मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला वाटते की आपण खूप एनर्जेटिक व्हावे, आपल्याला वाटते की आपण खूप शक्तिशाली व्हावे, आपल्याला वाटत असते की आपला दिवस खूप चांगला जावा, आपल्याला वाटत असते की आपले आरोग्य खूप चांगले असावे, आपल्याला कुठलाही आजार असू नये, दिवसाला जास्तीत जास्त वेळ काम करण्यासाठी आपल्या जवळ असावा आणि खूप चांगल्या पद्धतीने सर्व कामामध्ये आपले मन लागावे. असे जर आपल्याला वाटत असेल तर एक गोष्ट आपल्यात ॲड करणं आपण शिकलो पाहिजे. मित्रांनो, जेवढेही आपण प्रभावशाली व्यक्ती पाहतो, जेवढी थोर व्यक्ती आपण पाहतो, तर त्यांच्यामध्ये विशेषत्वाने ही एक गोष्ट असते, म्हणूनच ते एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये काम करू शकतात. आणि ती एक गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठण्याची. जेव्हाही आपण 4 वाजता, जेव्हाही आपण 5 वाजता सकाळला उठतो, तर ही एक सवय आपल्याला प्रभावशाली बनण्यासाठी मदत करते. जेव्हाही आपण सकाळला उठतो तर खूप जास्त प्रमाणामध्ये सकाळची ऊर्जा शांततेची आपल्याला मिळत असते, ज्या वेळेमध्ये आपले काम आपण खूप चांगल्या पद्धतीने आपली शक्ती एकवटून करू शकतो. मित्रांनो, ही शांततेची वेळ आपल्यासाठी खूप पूरक असते. अशा वेळेस जेव्हाही आपण कार्य करू तर नक्कीच एकाग्रतेने ते कार्य होईल. मित्रांनो, अशी जर सवय आपण नक्कीच आपल्याला लावली तर आपला दिवस हा विशेष आपण बनवू शकतो. प्रत्येक दिवस याच पद्धतीने आपण स्वतःला सवय जडून दिली किंवा लावली तर नक्कीच आपण एक चांगलं व्यक्तिमत्व स्वतःचं सादर करू शकतो. एक विशेष व्यक्तिमत्व आपलंच आपण बनवू शकतो, इतरांसाठी प्रभावशाली ठरू शकतो, विशेष ठरू शकतो. मित्रांनो, नक्कीच हा प्रयोग करून बघा, आपल्याला यातून विशेष बनण्याचा मार्ग मिळेल. आपण हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.